नमस्कार, जय भवानी. लवकरच आपल्या आईसाहेबांचा शारदीय नवरात्रोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात सुरू होणार आहे. याच निमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे अंबाबाई तुळजाभवानी मातेसाठी महावस्त्र खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. आईसाहेबांसाठी खरेदी करणं म्हणजे फक्त वस्त्र घेणं नाही, तर तो भक्तिभावाचा एक पवित्र सोहळाच असतो. भाविकांच्या मनात एकच इच्छा असते, आपल्या हातून देवीच्या चरणी काहीतरी अर्पण व्हावं. नवरात्राच्या 9 दिवसात आईसाहेबांचे नवरूपांमध्ये दर्शन होतं. दररोज नवं महावस्त्र, नवा अलंकार आणि नवा उत्साह अनुभवायला मिळतो. भक्तांसाठी ही फक्त पूजा नाही, तर एक भक्तिभावना असते. आजची ही महावस्त्र खरेदी म्हणजे नवरात्रोत्सवाच्या मंगल सुरुवातीचं प्रतीक आहे. जय जगदंब, जय भवानी, जय तुळजा भवानी.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणी.